भाई बघा किती मजा येत होती. अरे भाई, काय बनवलं भाई मिनिएचर! अजून तर अर्ध झालेलं, पूर्ण झालं, किती मस्त दिसणार. नमस्कार मंडळी, मी सुजल कतोरे तुमचा या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करत आहे. आणि ब्लॉगचा टॉपिक आहे जे ची सत्यनारायण पूजा. आणि तो पूर्ण म्हणजे जो इव्हेंट आहे, मोठा इव्हेंट आहे सेकंड इयर साठी. आणि तो पूर्ण जो त्याचा जो काय म्हणतात त्याला, स्टेज डिझाईन वगैरे आहे ना, तो पूर्ण कारभार सेकंड इयरच्या डोक्यावर आहे आणि ते चांगल्या प्रकारे पार करायचे आहे आम्हाला. आणि त्यासाठी आणि त्यासाठी आमचे मिनिएचर बनवणं चालू आहे, कारण की उद्या आम्हाला फॅकल्टीला मिनिएचर दाखवणं आहे. तर त्यासाठीची तयारी बघा, म्हणजे Behind the scenes तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा, हा आपला यदुराज सरदेसाई बघा. दुसरे मिनी मिनिएचर, हा मिनिएचरचा एक डिझाईन आहे.
तो पोरगा सांग पहिले.
हे बघा.
नाही तो ही सांग.
आणि इकडेच हा आपले भावी सी आर दोन बघा, एकावर काम करताना.
दोन दोन सी आर बसले एकावर काम करतात. हे बघा आमच्या स्टेज, आमच्या स्टेज भावी सी आर नाही, सी आरच आहे बाबा आता.
आमचं स्टेज डिझाईन. भावी भावी.
भावी नाही तो.
तुम मुझसे प्यार करती हो या नहीं करती हो? बघा, आणि हे हे ऋतुजा कोल्हे यांची थीमचं डिझाईन बघा किती सुंदर. आणि आपल्या स्टेजचं.
एक दिलेत ना बाथरूमला.
आता रात्रभर असंच काम चालणार, कारण की उद्या सकाळी आपल्याला हे दोन मिनिएचर दाखवणार आहे फॅकल्टी जवळ. हे बघा गाईज, काय झालं, काम करता करता माहित आहे पूर्ण वेटरा त्या बोर्डला चिटकवून गेला. म्हणजे आता ऑप्शनच नाही दुसरं, काय करावं आता समजत नाही यांना. हा ओ भाई, वाचलो, नाही तर डवळला असता पूर्ण.
मस्त एकदम डॉक्युमेंटरी केली त्याची.
ए बाबा, पाच वाटते बघितलं ना वेटायला.
कसं वाटत होतं ते? कट शिव्या नको देऊ रे बाबा, बीप करावं लागेल. आता बघा, जवळपास पावणे दोन वाजलेले आहेत. आणि आता बघा, आता जादू बघा तुम्ही फक्त जादू.
बाजूला तुझं मिनिएचर, बाजूला तुझं मिनिएचर अजून.
हे बघा, हा आपला स्टेज आहे आणि आता जादू बघा किती मस्त असा.
आईच्या गावात आत्र्या.
ओ भाई, भाई साहब, प्रॉपर लाईट पडत आहे रे ग्रेडेशन मध्ये. अरे बा, अरे बाप
ए आईच्या गा- you you you.
भाई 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 भाई, बघा.
ए भाई, फोटो काढ भाई.
फिनिशिंग वाटते ना?
हे मला भुजने मला दिलं पाहिजे तरी ते.
भाई भाई रिअल मध्ये, भाई रिअल मध्ये का माहोल दिसेल भाई. काय बनवलं भाई मिनिएचर, अजून तर अर्धच झालेलं आहे, पूर्ण झाल्यावर किती मस्त दिसणार.
One hour later.
आता तुम्हाला दाखवतो शिवजीचा फॉर्म तिथे लागल्यानंतर किती सुंदर दिसत आहे त्या याच्यामध्ये, दोन्ही याच्या पिलर्सच्या मध्ये.
हे
मांजरेकर दाखव. वाय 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 वाय, त्यामध्ये काय थ्री डी लुक आला, रिलीफ मध्ये आला. भाई या लाईट मध्ये किती माहोल दिसणार. फायनली एक इन्स्टॉलेशन मधला इन्स्टॉलेशन म्हणतो मिनिएचर झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि दुसरं आता कम्प्लीट व्हायला आलंय, थोडंसंच काम बाकी आहे सगळं, स्टेम्स वगैरे. हे बघा काम. बोलो जुबा केसरी
आणि सुका पाटील कसलीच भाकरी खायचा, सुका पाटील कसलीच भाकरी खायची.
दाखव. फ्रंट मधून यामध्ये बॅक साइडने हे ब्रांचेस येतील, पूर्ण असा केव टाईप केव.
संभाजी.
काय हाल झाला रूमचा, बापरे. ऑलमोस्ट आता दुसऱ्या पण मिनिएचर झालेला आहे. आता सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि बघा जवळपास एटी पर्सेंट काम झालेलं आहे, एटी टू नाईन्टी पर्सेंट.
नाही लवकर एक झालं लवकर भेटा टाक.
The next day.
आमची थीम आता फोर्थ इयरना दाखवायची आहे. आणि हे बघा काय चालू आहे. अरे जाय जाय, हे बघा मजा बघा कशी चालू आहे.
हे बंद करा, हे कॅमेरामॅन अरे बंद करा, हे कॅमेरामॅन.
अरे कशाला,
चल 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 चल.
अरे
बॉडीगार्ड आला.
ए जोर लावू नको, फाटेल. ऑपरेशन आहे,
<laughs> ओय ओय जाईन रे बाबा, ओय कामा गाडीवाला या घर से कचरा निकाल. भाई आम्हाला थीम फर्स्ट इयर फोर्थ इयरला दाखवायची आहे. आणि हे बघा काय चालू आहे यांचं हे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय डायरेक्ट ढगात.
डायरेक्ट मी एकटा टाकायला गेला.
भाई बघा किती मजा येत होती. अरे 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 ओय, शिव्या शिव्या नको देऊ, शिव्या नको देऊ. भाई हे जे काही झालं आता आम्हाला समजत नाही. आता बघा आम्हाला टीम दाखवायची फोर्थ इयरला, जे झाल्यानंतर उद्यापासून काम चालू होणार.
One hour later.
आणि नाही झाला आता रेकॉर्ड. आणि एक थीम आहे या ऋतुजा कोल्हे यांची. आता बघू लास्ट, आता लास्ट पॉइंट आहे, अप्रुव्हल मिळालं तर काम चालू उद्यापासून आणि सव्वीस तारखेला ऑल- जवळपास तारखेला आपली पूजा होणार आहे, म्हणून त्यासाठी अप्रुव्हल घेणं इम्पॉर्टंट आहे. तर भेटू लवकरच, आम्ही तुम्हाला लवकर एक गुड न्यूज सांगणार की बा अप्रुव्हल मिळालं की नाही मिळालं. ठीक आहे, बाय बाय.
फायनली आपण जे तीन महिन्यापासून ज्या थीमवर काम करत होतो, ज्याचं नाव आहे पंचतत्व, ती अप्रूव्ह झालेली आहे फॅकल्टीजवळून. आणि हे त्याचं मिनिएचर आणि त्याची स्टेज डिझाईन, त्यासोबतच जीजी बॉनचा बॅकड्रॉप आणि त्याचं स्टेज डिझाईनला पण अप्रूव्हल मिळालेलं आहे. आणि त्यासोबतच हे आपले शंकरमय गणपती बाप्पा आणि पंचतत्व रंगोली. आता हे सर्व.
दरवर्षी सेकंड इयर ही पूजा करता, तशी ह्या वर्षी आमचा सेकंड इयर ही पूजा करतलो. ती कुठच्याही विघ्न न येता पूर्ण होऊन दे व आमच्याकडनं काय चुकला तर आता माफ करे देवा.